नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. आपल्या चंपाषष्ठीच्या विशेष मालिकेच्या आजच्या पहिल्या भागामध्ये सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत खंडोबाचा अवतार कसा घडला, मल्हारी मार्तंडाची कथा नेमकी काय आहे. ही कथा शक्ती, भक्ती आणि धर्माला दिलेल्या वचनांची दिव्य गाथा आहे. तर चला सुरुवात करूया. येळकोट येळकोट जय मल्हार. एक वेळ अशी आली, जगामध्ये धर्म, सत्य आणि न्याय कमकुवत होऊ लागले. राक्षस मनी आणि मल्ल यांनी अत्याचारांची पराकाष्ठा केली. लोक घाबरले, देवही घाबरले. पृथ्वी तडफडली. देवतांनी महादेवाकडे प्रार्थना केली, हे देवादिदेव, आता तूच अवतार घे, नाहीतर संसार संकटात पडेल. ही प्रार्थना ऐकून महादेवांच्या मनात करुणा जागी झाली आणि तेच झाले अवताराचे कारण. महादेवांनी सह्याद्री पर्वतावर एक दिव्य तेज निर्माण केले आणि त्या तेजातून जन्म झाला मल्हारी मार्तंडाचा, खंडेरावाचा, म्हणजेच आपल्या खंडोबाचा. त्यांच्या अंगातून तेज ओसंडून वाहत होतं. हाती तलवार, कपाळावर कळसाची हळद आणि डोळ्यांमध्ये अद्भुत तेज. तो पर्वत आजही जेजुरी म्हणून ओळखला जातो. अवतार घेतल्यावर मल्हारी मार्तंड थेट रणांगणात उतरले. आकाशात गर्जना, भूगर्भात कंप, असुरांचा सैन्य फणफणत पळतोय, पण मनी मल्ल दर्पाने उभेच राहिले. तीव्र संग्राम पेटला. वार, प्रत्युत्तर, पुन्हा वार. काही क्षणातच पर्वत लालसर झाला. शेवटी मल्हारी मार्तंडाने मनी आणि मल्ल या दोन्ही असुरांचा वध केला. त्या दिवशी होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टी, म्हणूनच हा दिवस झाला चंपाषष्ठी. मनीनं मरण्यापूर्वी महादेवाला एक वर मागितला, माझ्या नावाने केल्या जाणाऱ्या पूजेला तू सदैव उपस्थित राहा. मल्हारी मार्तंडाने ते मान्य केले. याच क्षणापासून सुरू झाली खंडोबाची भक्ती, बुक्क्याची परंपरा आणि जेजुरीची दिव्यता. खंडोबा हा फक्त देव नाही, तर तो गृहस्थ देव आहे. तो रागावतोही, समजावतोही, हसतोही आणि वचनही पाळतो. शेतकरी या देवाला जमिनीची आई म्हणतात. आडनाव, गाव, वाडा, कुळधर्म सर्वांमध्ये त्याची परंपरा खोलवर रुजलेली आहे. असं म्हणतात, खंडोबा एकदा मनात आलं की नजर काढून टाकतो. घरात शांतता, कुटुंबात ऐक्य, कामामध्ये ओढ.
अनेक लोक सांगतात, माझ्यावर संकट आलं पण खंडोबाने निभावून नेलं. हा देव विश्वासावर चालतो. आडाखे, दिखावे, महाल या देवाला नको असतात, तर हवी असते भक्ती शुद्ध. भक्ती शुद्ध असेल तरच पुरे. आज आपण मल्हारी मार्तंडाच्या जन्माची आणि मणिमल्लवधाची कथा जाणून घेतली. उद्याच्या भागात आपण जाणून घेऊ चंपाषष्ठीची उत्पत्ती आणि या दिवशी का जागृत होते देवाचे तेज. जर आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय मल्हार. आणि हो, आपल्या ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटूया नवीन भागासोबत. तोपर्यंत एकच आवाज, येळकोट येळकोट जय मल्हार.